जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी आज आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन नुकत्याच झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातील जुन्नर तालुक्यासाठी मंजूर झालेल्या विविध विकास कामांची माहिती दिली आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार, महिला जिल्हा सरचिटणीस उज्ज्वला शेवाळे, महिला तालुका अध्यक्षा सुप्रिया लेंडे, भाऊ देवाडे, पापा खोत, विकास दरेकर, प्रीतम काळे, भाऊ कुंभार, अतुल भांबेरे, जयेश आवटी व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. या पत्रकार परिषदेमध्ये पुणे नाशिक रेल्वे महामार्ग, कल्याणनगर रेल्वे महामार्ग, चिलेवाडी पिंपळगाव जोगा धरणाच्या कालव्याच्या विषयी सद्य परिस्थिती, कांदा निर्यात धोरण, शिवनेरी शिवसंग्रहालय, कुकडी धरण प्रकल्पातील पाण्याचे आवर्तन, नारायणगाव खोडद बाह्यवळण रस्त्यावरील भुयारी मार्गावरील तसेच नारायणगाव जुन्नर रस्त्याचे नारायणगाव बाजूकडचे रखडलेले काम, त्याचप्रमाणे आगामी लोकसभा निवडणुकीविषयी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबरोबरचे असलेले संबंध व आगामी निवडणुकीबाबत काय रणनीती आहे याविषयी पत्रकारांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांना आमदार बेनके यांनी समर्पक उत्तरे दिली. नेमके आमदार बेनके काय म्हणाले याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जन्मस्थळ आहे त्या जन्मस्थळाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून माननीय दादांनी आजपर्यंत 83 कोटी रुपयाचा निधी आपल्या किल्ल्यासाठी दिला आणि शिवजयंतीला जेव्हा सर्व शिवभक्त तिथे यायचे तेव्हा नक्कीच त्या शिवनेरी किल्ल्याच्या विकासाच्या बाबतीत समाधान व्यक्त करायचे. आणि यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी वडज धरणाच्या शेजारी जलसंपदा विभागाच्या असणाऱ्या जागेमध्ये 25 हेक्टरमध्ये संग्रहालय उभं करण्याचा माननीय दादांनी अर्थसंकल्पामध्ये नमूद केलेला आहे. तो प्रकल्प जवळपास 150 कोटी रुपयाचा असणार आहे. त्या प्रकल्पाची आराखडा बऱ्यापैकी तयार आहे. त्याची एक अंतिम मीटिंग 12 फेब्रुवारीला नियोजित केली होती, पण आपल्याला सर्वांना माहीत आहे की त्याच दिवशी आपले सर्वांचेच नेते बेनके साहेबांचं निधन झाल्यामुळे ती मीटिंग दादांनी कॅन्सल केली आणि ते अंत्यविधीसाठी ते उपस्थित होते. आणि त्यानंतर सगळं आमच्या घरातले सगळे कार्यक्रम आणि नंतर आपले अधिवेशनाचा कार्यकाळ, त्याच्यामुळे ती मीटिंग होऊ शकली नाही, पण ते अंतिम टप्प्यात आहे आणि येत्या काही दिवसात विकास आराखड्यासह आपल्या सर्वांना ते पाहायला मिळेल. त्याचबरोबर युवक, महिला, गरीब अन्नदाता या चार प्रमुख घटकांच्यासाठी कल्याणकारी योजना सरकारच्या वतीने अंमलबजावणी करण्याचं ठरवलेलं आहे. एक मी नमूद करू इच्छितो की हे अंतरिम अर्थसंकल्प आहे. पुढच्या 3 महिन्याच्या खर्चाच्यासाठी विधान भवनाची मान्यता घेण्यासाठी केली आणि मेन बजेट लोकसभेचं निवडणूक झाल्यानंतर त्याच्यामध्ये होईल. पण ते बांधकाम रस्ते विभागाला महाराष्ट्राला 19,936 कोटी रुपयाचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये बऱ्यापैकी फिगर्स आपल्या जुन्नर तालुक्यासाठी येणार आहे, पण ती मेन अर्थसंकल्पामध्ये आपल्याला ती पाहायला मिळेल. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेसाठी मी आमदार झाल्यापासून 37 किलोमीटरचे रस्ते आपण पूर्ण केले. आता नवीन 70 किलोमीटरचे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे कामं आपण आपल्या तालुक्यामध्ये मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहे. या आचारसंहितेच्या आधी त्याची ऑर्डर निघेल. कल्याण मुरबाड, पुणे नाशिक, सोलापूर तुळजापूर धाराशिव या नवीन रेल्वेच्या भूसंपादनाच्या पैशासाठी सरकारने त्याची तरतूद केली आणि हे भूसंपादनाचं काम चालू आहे. आणि म्हणून आपल्या पुणे नाशिक रेल्वेसाठी आदरणीय दादांनी खूप मोठा पुढाकार घेतलेला आहे. पुणे नाशिकच्या रेल्वेसाठी 60% कर्ज, 20% राज्य सरकारचा वाटा आणि 20% केंद्र सरकारचा वाटा असा तो प्रकल्प होता. पण आता 20% केंद्राचा वाटा न घेता 40% राज्याचा वाटा, 60% कर्ज आणि पूर्णतः प्रकल्प महाराष्ट्र शासनाच्या महारेलच्या माध्यमातून तो पूर्ण प्रकल्प होईल. आणि फक्त 1123 दिवसामध्ये भूसंपादन झाल्यानंतर हा रेल्वे मार्ग. त्याचबरोबर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमातून 25,000 उद्योग घटक आणि 30% महिला उद्योजक, सुमारे 50,000 नवीन रोजगार निर्माण करण्याचा प्लॅन या सरकारने तो हाती घेतलेला आहे. त्याचबरोबर जलयुक्त शिवाराच्या अभियान क्रमांक 2 अंतर्गत 5,700 गावांमधील 1,59,886 कामांना मंजुरी दिली आहे. त्याच्यामध्ये आपले जुन्नर तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये पण बरेचसे कामं घेतले. मृद जलसंधारण विभाग असेल, त्याचबरोबर शेतकऱ्याला दिवसा वीज पुरवठा मिळवण्यासाठी मुख्यमंत्री सौर्य कृषी वाहिनी योजना च्या अंतर्गत आपल्याला जवळपास 7,000 मेगावॉट सौर ऊर्जा निर्मितीचं उद्दिष्ट केलेलं आहे. आणि शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला कृषी पंप सौर ऊर्जेचं हे नवीन योजना आपल्या सरकारच्या माध्यमातून ही आता आपण लगेच लागू करतोय की जेणेकरून त्या सौर ऊर्जेच्या माध्यमातून दिवसा आपल्याला वीज मिळण्यासाठी ही मदत होईल. दिवसा वीज मिळावी म्हणून अनेक राज्यकर्ते भांडतात, झगडतात, मागणी करतात, त्याच्यावर अनेक राजकारण आपल्याला पाहायला मिळतात. पण अजितदादांचं वैशिष्ट्य असं आहे की तो मार्ग काढणारा की प्रत्येक गावातल्या पाणी पुरवठ्याच्या स्कीम्स, स्ट्रीट लाईट्सच्या योजना आणि शेतकऱ्यांना पाणी पुरवठा करणारी जेवढी वीज लागणार आहे ती वीज आता त्याच गावाच्या परिसरामध्ये निर्माण करण्याचं सरकारने धोरण आखलेलं आहे. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये पिंपरी पेंढारला 20 एकरामध्ये एक पायलट प्रोजेक्ट होणार आहे, ज्यामध्ये 4 मेगावॉटची ऊर्जा निर्मिती सोलरच्या प्रकल्पातून पूर्णतः गव्हर्नमेंटच्या माध्यमातून केली जाणार आहे. खाजगी लोकांच्या जागेबरोबर त्याचा करार करून 4 मेगावॉटची वीज निर्माण झाल्यानंतर तिथल्या पाणी पुरवठ्याच्या स्कीम्स, स्ट्रीट लाईट्स आणि शेतकऱ्यांना वीज ही दिवसा मिळेल अशा प्रकारची योजना आपण ती करतोय आणि ती एकदा सक्सेसफुल झाली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी झालेली आहेत, पुणे जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये पायलट प्रोजेक्ट आपण करतोय. ती झाल्यानंतर वडगाव कांदळीला मी करतोय आणि प्रत्येक गावाला जिथे जिथे गायरान जमीन असेल तिथे, नसेल तर खाजगी जमीन जो भाड्याने देणार असेल त्यांना अशा प्रकारची योजना आपण तिथं राबवतो. हर घर सौर योजनेचा आता उद्दिष्ट महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हाती घेतलेलं आहे, ज्यामध्ये एखाद्याचं घर असेल तिथे 60% सबसिडीमध्ये सौर ऊर्जाचा प्रकल्प त्याच्या घरावर बसवला जाईल आणि त्याच्यातली होणारी वीज 300 युनिटपर्यंत जी घराला लागणार आहे ही त्यांना तिथं मोफत दिली जाणार आहे. उदाहरणार्थ 2 मेगावॅटची वीज निर्मितीचा प्रकल्प जर त्या घराच्या वरती जर निर्माण करायचा असेल तर त्याला 1 लाख रुपयाचा खर्च येईल, 60,000 रुपये गव्हर्नमेंट देणार आहे आणि त्या सौर मधून जी ऊर्जा निर्माण होणार आहे त्याची निर्मिती पण 300 युनिट पर्यंतच होणार आहे. त्याच्यापेक्षा जर जास्त झाली तर ते गव्हर्नमेंटकडे पास होईल, पण 300 युनिट पर्यंतची त्या घराला मोफत वीज कायमस्वरूपी दरमहा ही मिळणार आहे आणि त्याच्यानंतर त्या ऊर्जा प्रकल्पाचं सौर ऊर्जेचं त्या त्या कुटुंबाने त्याच्या नंतरचं मेंटेनन्स करायचं आहे. अशा प्रकारची अत्यंत चांगली महत्वाकांक्षी योजना आदरणीय देशाच्या पंतप्रधानांनी आखली आणि त्यामध्ये महायुती सरकारने पुढचं पाऊल घेऊन ती अधिक चांगल्या पद्धतीने या राज्यामध्ये राबवण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर मुख्यतः DLBC आणि KLBC साठी या सरकारच्या माध्यमातून मेन बजेटमध्ये ते पैसे वितरित होणार आहे, पण त्यासाठी पैसे आरक्षित ठेवले की जेणेकरून 35 वर्ष जुनं असणारे हे कालवे त्याला आपल्या सरकारच्या माध्यमातून ही निश्चित प्रकारे मदत होईल. आपल्या ग्रामीण भागाच्या पाठीमागे विशेषतः अजितदादा पवारांच्या पुढाकाराने आपल्याला चांगल्या पद्धतीने बळ देण्यासाठी हे अनेक गोष्टी आपण करतोय. आपण कालच पाहिलं की छत्रपती संभाजी महाराजांचे जे स्मृतीस्थळ आहे तिथे पूर्वी पण महाविकास आघाडीचं सरकार असताना दादांनीच त्याला पैसे दिले होते. नंतर महायुतीचं सरकार आलं, त्यासाठी ते अधोरेखित करून ते प्रत्यक्षात पैसे कसे करता येईल अशा प्रकारचं अजितदादांनी ते काम केलेलं आहे आणि त्याचं काल भूमिपूजन झाले आणि त्याच्या कामाला आता सुरुवात निश्चित प्रकारे होत आहे. डे 1 पासून आजपर्यंत त्याचा आराखडा कसा गेला पाहिजे, कुठल्या कन्सल्टन्सीचा आराखडा चांगला आहे, त्यांच्या कॉम्पिटिशन्स कशा घेतल्या, हे सगळं बारकाईने अजितदादांनी पाहिलेलं आहे. त्याच्यातून त्यांनी काम किती दिवसामध्ये पूर्ण करायचं, त्याच्यात काय सुधारणा केली गेली पाहिजे, वडू आणि तुळापूरला जोडणारा नदीवरचा जो ब्रिज असेल, तिथल्या नदीकडचा जो हेरिटेज वॉक असेल, ते कशा पद्धतीने त्याच्यामध्ये अजून जगाचे पर्यटक आकर्षित होतील अशा प्रकारचा तो प्रकल्प आहे, ज्यामध्ये 9D shows असतील, इतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधारित त्यांच्यावर जे संस्कार झाले किंवा पूर्वी त्यांनी जे महाराष्ट्र राज्यावर जे संस्कार केले किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्यक्षात आपल्यासमोर बोलतायत अशा प्रकारचे AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याबरोबर ते संवाद साधतील असे चांगल्या पद्धतीचं दालन तिथं उभं राहत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी जुन्नरकरांसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये माननीय दादांच्या माध्यमातून आपल्याला चांगलं मदत होती याचा आनंद समाधान माझ्या मनामध्ये आहे. त्याचबरोबर अब्दुल मौलाना आझाद यांच्या नावाने आता महामंडळ स्थापन करून त्या महामंडळाच्या माध्यमातून विशेषतः मुस्लिम समाजाच्या सुशिक्षित तरुणांना भविष्यामध्ये नवीन कामधंदा करायचा असेल, रोजगाराच्या माध्यमातून जे काही त्यांच्या मनामध्ये संकल्पना असेल त्यासाठी त्या महामंडळाच्या माध्यमातून अनेक प्रकल्प जसं जसं अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या तरुणांना दिलं जातं, ते एक मोठ्या प्रमाणामध्ये त्या दृष्टिकोनातून होणार आहे. आणि म्हणून शाश्वत पर्यटनाच्या चालण्याला, पर्यटनाच्या गप्पा तर अनेक जण मारतात, पण शाश्वतीने पुढे जाण्यासाठी आदरणीय दादांच्या माध्यमातून आपला तालुका पुढे जातोय, महाराष्ट्र पुढे जातोय आणि ग्रामीणच्या आवर्तन चालू आहे. आपल्याला माहिती आहे की 52 किलोमीटरच्या पर्यंत पिंपळगाव जोगेच्या अस्थिरीकरणाचं काम आदरणीय दादांनीच केलं होतं. तेव्हा शासनाकडे पैसे नव्हते, पण ठेकेदाराला सांगून तुला भविष्यातले पैसे कसे देता येईल, त्याच्यामध्ये त्याला ॲडव्हान्स मनीच्या बॉन्ड सरकारबरोबर कसं करता येईल, ही कल्पक बुद्धी आशीदांनी आणल्यानंतर 52 किलोमीटरचं अस्थिरीकरण केलेलं आहे. 70 किलोमीटर लांबीचा तो कालवा आहे, ते पुढच्या 20 किलोमीटरसाठी पण पैसे दिलेले आहेत. इतर जे गळती आणि दुरुस्ती असेल पिंपळगाव जोगेच्या कालव्याची किलोमीटर 0 टू किलोमीटर 14 पर्यंतचं काम केलेलं आहे आणि त्याच्या पुढच्याही कामाला आता दादांनी त्यासाठी पैसे देणार आहे, DLBC साठी देणार आहे, KLBC साठी देणार आहे. मी आमदार झाल्यापासून आपल्या प्रत्येक धरणाच्या मेकॅनिकल गेट्स, इलेक्ट्रॉनिक सिस्टम, तिथली गळती ती पूर्णतः आपण बंद केलेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने दादा एक चांगलं शेतकऱ्यांच्या प्रती लाभलेलं एक नेतृत्व आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रती लाभलेलं नेतृत्व जसं शरदचंद्रजी पवार साहेबांनी काम केलं त्याच पावलावर पाऊल ठेवून दादांना ती जाणीव आहे आणि अत्यंत नवीन दमाच्या रूपाने आदरणीय दादांच्या माध्यमातून होते. वडद उपसा सिंचनाची आता फायनल स्टेजला जलसंपदा मंत्र्यांकडे ते साईन आहे. त्याच्यात काय तांत्रिक त्रुटी होत्या त्या 116 कोटी रुपयाचा निधी या तालुक्यामध्ये आणलेला आहे. प्रत्येक गावात जवळपास 1 ते 1.5 ते 2 कोटी रुपयाचा अनेक रस्त्यांसाठी पैसे मिळतील अशा प्रकारचं आता प्रमाद इश्यू झाल्यास आपणही बऱ्याच जणांनी ते पाहिले असतील की आता टेंडर प्रोसेसमध्ये काही गोष्टी आहेत. जरी काय आचारसंहिता लोकसभेची लागली पण ती एकदा टेंडर प्रोसेस झाल्यानंतर ती कशी पुढे नेता येईल किंवा त्याच्यानंतर आपल्याला कशी कामं करता येईल किंवा पावसाळ्याच्या आधी हे सगळे कामं कसं पूर्ण करता येईल, त्यासाठी आमचे प्रशासनाचे अधिकारी असतील, संघटनेतले पदाधिकारी असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही ते पूर्णत्वास नेतोय. ही माहिती देण्यासाठी मी तुम्हाला इथं निश्चित प्रकारे इथं बोलवलं आहे. विजेच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत, शेतकऱ्यांच्या हिताच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चित प्रकारे कटिबद्ध आहे. आणि त्याचबरोबर पर्यटनाच्या माध्यमातून मी तुम्हाला मागच्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं होतं की त्याचे आम्हाला कन्सल्टंट नेमलेले आहेत, कन्सल्टंटचं काम चालू आहे. अनेक पर्यटन प्रेमी संस्था, अनेक पर्यटक, अनेक पत्रकार, अनेक त्या त्या गावचे सरपंच त्यांना सहभागी करून त्यांचे इनपुट्स डाटा आम्ही सगळे घेतलेले आहेत. त्याच्यावर आता वर्किंग चालू आहे. ते एकदा वर्किंग झाल्यानंतर, तो आराखडा तयार झाल्यानंतर या लोकसभेच्या नंतर पर्यटनासाठी मेगा प्लॅन जो डे वनला तयार होईल, त्याच्यानंतर पुढचे 15-20 वर्ष जसं शिवनेरी किल्ल्याच्या विकासासाठी आम्ही निश्चित प्रकारे आता आज करतोय. त्याचबरोबर उद्या आंबेगाव तालुक्यामध्ये मंचरला दुपारी 3 वाजता आंबेगाव तालुक्यातल्या विकास कामाच्या उद्घाटनाच्या संदर्भात आदरणीय दादा आणि वळसे पाटील साहेब तिथं प्रमुख उपस्थिती आहेत. मी जुन्नर तालुक्यातल्याही तमाम बांधवांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे उपस्थित असलेले सर्व संघटनेतले पदाधिकाऱ्यांना, आणि माझ्या आम शेतकऱ्यांना त्यांना विनंती करतो की त्यांनी त्या मेळाव्याला तिथं यावं. नेमकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शेतकऱ्यांच्या प्रती बांधिलकी, विकासाच्या प्रती बांधिलकी, सर्व जाती धर्माला एकत्रित घेऊन पुढे जाण्याची भूमिका आणि सन्मान्य अजितदादा पवारांची भूमिका आपण वारंवार ऐकलीच आहे. पण अजूनही दादांना आपल्याशी काय बोलायचे, काय सांगायचे ते ऐकण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. एक जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने मी आपल्या सर्वांना ती नम्रतेची विनंती करतो.